ते एक एक दोन दोन वेळा महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी झालेले स्पर्धक आज या ठिकाणी आपल्याकडे हजर आहेत. खरं तर काल परवा कुठंतरी इथे एक 10 दिवसापूर्वी स्पर्धा झाल्या पुण्यामध्ये. त्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र केसरी लढत लढणारे
ए पर्या, जाऊन दे कुस्ती कर, कुस्ती कर.
32 का 34 स्पर्धक होते, परंतु या धाराशिवमध्ये आज या ठिकाणी 85 स्पर्धक महाराष्ट्र केसरी माती गटातले 42 आणि मॅटवरचे 42 असे जवळजवळ 45 स्पर्धक या ठिकाणी हजर आहेत.
अरे एक अटॅक पर्या. अरे तसा नाही, तसा नाही.
आणि ही खरी स्पर्धा आहे, खरी
पर्या काकदात घालून.
परिषद आहे, ही कुस्ती परिषद ही खरी परिषद आहे. त्यामुळं आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं झालं तर या ठिकाणी जे सर्व पंच आलेले आहेत ते पंच आंतरराष्ट्रीय दर्जाचे आहेत आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे पंच जिथं असतात त्या ठिकाणी सर्व स्पर्धक हे प्रामाणिकपणे हजर असतात, कारण त्यांना माहिती आहे की आपल्याला इथं योग्य अशा न्याय मिळणार आहे.
पर्या काका पर्या.
आणि भारतामध्ये आजपर्यंत जिथे जिथे स्पर्धा झाल्या जिथे जिथे बक्षिसं दिली गेली त्यामधलं सगळ्यात मोठं बक्षीस महाराष्ट्र केसरीचं स्कॉर्पिओ एन, जी की 30 लाखाची
ए पर्या, जाऊन दे कुस्ती का हप्ता चढेव. ए बाळ, हप्ता चढीव, जाऊन दे कुस्ती.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आखाडा क्रमांक 1 वरती बीड.
गाडी आहे, आपण ती या महाराष्ट्र केसरीसाठी ठेवलेली आहे.